रंग खेळून आल्यावर हे जर खाल्लं नाही तर रंग खेळण्याची मज्जाच नाही. हे खाल्ल्याने रंग खेळायला अजून उत्साह येतो, खूप मज्जा येते. आमच्याकडे जे पण मित्रमंडळी आणि फॅमिली मेंबर्स रंग खेळायसाठी येतात त्यांना चिवडा, उसळ, पुरणपोळी आणि गोड गोड बोंडे देतात. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा मी चणे भिजत घातले आहे, याला चणुली म्हणतात, अगदी छोटी छोटी असते. याच्याने पोटाला गॅस वगैरे होत नाही. तुम्ही याच्याऐवजी काळे चणे किंवा जे मोठे छोले असतात ते भिजत घालू शकता. मी रात्रभर भिजत घातले होते, स्वच्छ धुवून याला चाळणीत काढून घेतले आहेत. त्यानंतर मी कुकर ठेवला आहे गॅसवर, त्यात मी तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल तापलं की त्यात राई घालते आहे. राई तडतडली की आपले सुके मसाले म्हणजे दोन कलमीचे तुकडे घातले आहेत, त्याचबरोबर तमालपत्र घातले आहेत म्हणजेच तेजपान घातले आहेत, त्याला पण छान होऊ देणार. ही मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. यात chole masala मी घालणार नाही आहे. यात मी अद्रक लसूण कुटून घातलेलं आहे, कारण की पेस्टपेक्षा अद्रक लसूण कुटून किंवा पाट्यावर वाटून घातलं तर आपल्या उसळची चव दुप्पट तिप्पट होते आणि खायला खूप मज्जा येते. तर अद्रक लसणाचं पेस्ट जे कुटून घातलेलं होतं ते झालेलं आहे. आता यात मी कढीपत्ता घातलेला आहे स्वच्छ असा धुवून, त्याला पण होऊ द्यायचा तेलात. त्यानंतर टमाटर घातले आहे, चार ते पाच टमाटर स्वच्छ धुतले, रफली कापून घेतले आणि त्याला पण घातले आहे. याला तेलात फिफ्टी पर्सेंट होऊ द्यायचं, एकदम गळू नाही द्यायचे आपल्याला. इथे मी आता मीठ नाही घातलं आहे, मीठ मी नंतर घालणार. तर आपला बघा टमाटर अर्धे शिजले आहेत. आता मी यात थोडीशी कोथिंबीर घालते आहे. ही मसाला जेव्हा आपण घालतो शिजवताना तेलात त्यावेळेस कोथिंबीर घातल्याने आपल्या कुठल्याही भाजीची चव असो ती दुप्पट होते, चव खूप छान लागते. आता हे सर्व झालेले आहेत. आता सुके मसाले घालूया. एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर तिखट घालते आहे मी, तिखट साधारणतः अडीच ते तीन चम्मच घालते आहे, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालू शकता. याला आपण छान तेलात होऊ द्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा हळद. मसाला जेव्हा आपण घालतो तेलात त्यावेळेस गॅसची फ्लेम ही मंद करायची, नाहीतर गॅस आपले मसाले आहे तेच जळेल, करपेल आणि चव छान येणार नाही भाजीची. आता मी चवीपुरतं मीठ घालते आहे. मसाले तेलात घातल्याने त्याचा जो कच्चा फ्लेवर असतो तो निघून जातो. मीठसुद्धा तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालू शकता. मी इथे छोट्या चमच्याने तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता मी कांदे घातले आहे. कांदे मी पहिल्यांदा घातले नाहीत, मी आता कांदे घालते आहे, कारण की मग ते एकदम गळून जातात आणि छान वाटत नाही. थोडे उसळमध्ये कांदे असे दिसले तर छान वाटते, खायला पण मज्जा येते, म्हणून मी या स्टेजला कांदे घातले आहेत. याला पण दोन ते तीन मिनटं तेलात छान होऊ द्यायचे.
बघा व्यवस्थित कांदे झाले आहेत. आता मी हिंग टाकते एक चमचा. हिंग टाकल्याने कुठल्या पण चण्याची भाजी असो ती पोटाला बाधत नाही किंवा गॅस वगैरे होत नाही, त्यामुळे मी इथे हिंग घातलेला आहे. तेलात घातल्याने हिंग करपून जातो, मग त्याचं टेस्ट बरोबर येत नाही. आता सगळं घातलेलं आहे. आता आपण जे भिजवलेले चणे होते, काढून घेतले होते, ते घालते आहे. पूर्ण घालून घ्यायचे आहे. याला पण छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं, आणि यालाही दोन मिनटं तेलात चण्याला छान होऊ द्यायचं. बघा दोन मिनटांनी चणे झाले आहेत, किती सुंदर रंग आलेला आहे, सुगंध पण खूप छान येतोय. आता मी यात पाणी घालते. मी साधारणतः दीड ग्लास पाणी घालते आहे, म्हणजे चण्याच्या बरोबरीत पाणी यायला हवं. आपल्याला सुकी उसळ करायची आहे, रस्सा करायचा नाही म्हणून. रस्सा जर करायचा असेल तर तुम्ही वरपर्यंत पाणी घालू शकता. मला फक्त उसळ करायची म्हणून चण्याच्या बरोबरीने मी पाणी घालते आहे, चणे शिजेल एवढं. आता मी गॅसची फ्ले कुकर फ्लेम वाढवते आणि कुकरचं झाकण बंद करून पाच सहा शिट्ट्या येऊ देते. तर कुकरचं झाकण बंद केलं आहे, पाच सहा शिट्ट्या येऊ देते. बघा आता पाच सहा शिट्ट्या झाल्या आहेत. गॅ कुकर पण थंड झाला आहे. ओपन करून बघते आहे. बघा गरम गरम वाफ येते, जरा हळू उघडायचं. बघा बबल्स येतच आहेत. थोडा हलका रस्सा आहे. मला अजून रस्सा हे करायचं आहे, पा पातळ नको आहे मला, म्हणून मी याला रस्स्याला आटवते आहे. थोडंसं पाच मिनटं रस्सा आट आटला की मी सर्व करते. बघा रस्स्याला मी हे करून घेतले, आटून घेतले. बघा किती छान अशी उसळ झालेली आहे. तर मग या होळीला नक्की ही उसळ करून बघा आणि चिवड्याबरोबर ही सर्व करा. नक्की तुमच्याकडची पण Holi खूप मजेदार जाईल. तर मग करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर बघून करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.